नाशिक जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी माश्री ओमकार पवार साहेब यांच्या संकल्पनेतून माझी शाळा माझा अभिमान हा उपक्रम जिल्हा परिषद प्राथमिक आदर्श शाळा दळवट, तालुका कळवण, जिल्हा नाशिक येथे माझी शाळा माझा अभिमान या उपक्रमांतर्गत माजी विद्यार्थी मेळावा आयोजित करण्यात आला. त्या प्रसंगी दळवट गावातील प्रमुख अतिथी तसेच माजी विद्यार्थी मा श्री बी डी कनोज साहेब, शिक्षणाधिकारी नाशिक, आदिवासी सेवक मा श्री नारायण पवार, मा श्री श्रावण भोये, मा श्री यशवंत पवार, माजी सरपंच दळवट श्री लक्ष्मण पवार, माजी सरपंच दळवट मा श्री जयराम पवार, माजी सर्कल अधिकारी दळवट मा श्री धनराज पवार, पोलीस पाटील दळवट मा श्री दिलीप पवार, मा श्री उल्हास पवार, पी एस I Palghar मा श्री रामदास पवार, कृषी उत्पन्न बाजार समिती अधिकारी मा श्री वाय बी गावित, माजी मुख्याध्यापक दळवट मा श्री भाऊराव पवार, मा श्री शामराव भोये, मा श्री प्रल्हाद गावित, मा श्री रमेश पवार, माजी सरपंच दळवट तसेच शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मा श्री रमेश बहिरम, रोहिणी गावित मॅडम हे माजी विद्यार्थी कार्यक्रमास उपस्थित होते. माझी शाळा माझा अभिमान या कार्यक्रमासाठी आमच्या शाळेतील पुरुषोत्तम गायकवाड सर यांनी अध्यक्षपदाची निवड केली. श्री रामचंद्र पवार सर यांनी अध्यक्षपदासाठी अनुमोदन दिले व त्यानंतर मा श्री बी डी कनोज साहेब, शिक्षणाधिकारी नाशिक यांनी अध्यक्षपद स्वीकारून सर्व उपस्थित प्रमुख पाहुणे यांनी सरस्वती प्रतिमेचे पूजन केले. नंतर आमच्या शाळेतील मुख्याध्यापक मा श्री पुरुषोत्तम सोनवणे सर यांनी माझी शाळा माझा अभिमान याविषयी मार्गदर्शन केले. आपल्याला या शाळेने भरपूर काही दिलं आहे, आपलं सुद्धा काहीतरी देणे लागते, म्हणून सर्व माजी विद्यार्थ्यांना शाळेसाठी आपल्या परीने जी काही मदत करता येईल ती करावी असे आवाहन केले. त्यानंतर माजी विद्यार्थी माश्री नारायण पवार, आदिवासी सेवक यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यानंतर माश्री यशवंत पवार यांनी मनोगत व्यक्त केले. माश्री श्रावण भोये यांनी आपले मनोगत व्यक्त केले. माश्री बी डी कनोज साहेब, शिक्षणाधिकारी नाशिक यांनी आपले मनोगत व्यक्त करत असताना शाळेत विद्यार्थी दशेत असताना आपल्या भावना मांडल्या. त्यांनी आवर्जून सांगितलं, माझी शाळा माझा अभिमान या उपक्रमांतर्गत मला माझे वर्ग मित्र तसेच सर्व माजी विद्यार्थी गावातील
दोन्ही हाताने लिहायला शिकवतो. हे अडीचशे पर्यंत पाढे येतात मुलांना, बरोबर? राज्यघटनेचे कलम पाठ आहेत त्यांचे. असं मला कोणतरी सांगितलं. मग एक दिवशी मी गाडी काढली आणि तिथे गेलो, दिवसभर थांबलो, सगळं काय पाहिलं. आणि मग हे आता आहे ना, हे आहे की नाही आपल्या हातामध्ये? हे फक्त वाईट गोष्टी पसरवायला जास्त आहे, चांगल्या गोष्टी काही कोणी पसरवत नाही, बरोबर?